दक्षिण विधानसभा मतदारसंघातील भाजपा उमेदवार सुभाष देशमुख यांनी आज कणबस, हिपळे, होटगी स्टेशन, फताटेवाडी, यत्नाळ इथं प्रचार सभा घेतल्या. ढोल ताशाच्या गजरात नागरिकांनी भव्य पदयात्रा काढत त्यांचं स्वागत केलं. नागरिकांशी संवाद साधताना सुभाष देशमुख म्हणाले, मागील दोन टर्म आपण मला आमदार म्हणून निवडून दिलं आहे. या काळात गावागावात झालेले बदल आपण पाहिले आहेत. दहा वर्षातला फरक आपल्या समोर आहे. यापुढेही मला सेवेची अशीच संधी द्या. कमळासमोरचं बटन दाबून भरघोस मतानं विजयी करा. तुमच्या मताचं मोल वाया जाऊ देणार नाही अशी हमी मी तुम्हाला देतो. काँग्रेसनं तीस वर्षात जेवढा निधी आणला नाही तेवढा निधी आपण या दहा वर्षात आणलेला आहे. मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास केला. यापुढेही आणखी विकास करायचा आहे. त्यासाठी पुन्हा एकदा जनतेनं आपल्याला संधी द्यावी असं प्रतिपादन महायुतीचे उमेदवार आमदार सुभाष देशमुख यांनी केलं. लाडक्या बहिणीच्या आशीर्वादानं महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचं सरकार येणार आणि त्याबरोबरच बहिणीला मिळणाऱ्या रकमेत वाढ होणार असल्याची खात्री सुभाष देशमुख यांनी दिली. यावेळी तालुकाध्यक्ष संगप्पा केरके, हनुमंत कुलकर्णी, नामदेव पवार, अंबिका पाटील, अतुल गायकवाड, प्रेम राठोड, सरपंच चंद्रकांत दुलंगे, लक्ष्मण किरनाळे, उदयकुमार जमा, प्रभुलिंग चिट्टे, सुरेश पाटील, गौरीशंकर बिराजदार, मल्लू चिवडशेट्टी, शिवानंद पुजारी, श्रीशैल कुताटे, यल्लप्पा भातांबरे, राहुल वंजारी, सागर धुळवे आणि महायुतीचे नेते, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.